आजच्या मैदानामध्ये रोकडेश्वर उत्सव आणि हनुमान जयंती उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक सहा वरती लावलेली गाडी हॉटेल गुरुदेव जय पराजय ग्रुप नाशिक आणि सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. जय पराजय ग्रुप हॉटेल गुरुदेव नाशिक एक्सप्रेस उजवीला गुरु पाला आणि उजवीला पाला सौ अंकिता रणजित निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बोतकरांचा सर्जा. ते भव्य आणि दिव्य अशा रोकडेश्वर केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
रोकडेश्वर उत्सव आयोजित आणि हनुमान जयंती निमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असं वेगळेवाडी गोटावडेकरांचं मैदान. आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी त्रिशा चेतन पवळे, शंतनू गोळे, अक्षय शेठ मत्रे, राणा रणवीर ग्रुप मुळशी आणि हिंदकेसरी तुफान बावड्या फॅन्स क्लब गोरे बुद्रुक या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाला.
या सेमीमध्ये संगनमत झालं होतं आणि फायनलसाठी गाडी पाहिली. दुर्वा अक्षय मत्रे, आकाश शेठ मत्रे, शंतनू गोरे आणि राणा रणवीर ग्रुप मुळशीकरांचा राणा आणि जगदीला आमलेवाडीकरांचा मोन्या. त्याबरोबर जी गाडी पाहिली नाही छत्रपती संभाजीनगरकरांचा शंकर आणि निखिल शेठ रेडगे खडकवासलांचा केजीएफ. ते भव्य आणि दिव्य अशा मैदानातील रोकडेश्वर केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
रोकडेश्वर उत्सवानिमित्त आयोजित आणि हनुमान जयंती निमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं वेगळेवाडी गोटावडेकरांचं मैदान. आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक तीन वरती लावलेली गाडी नासाहेब प्रसन्न मोहित धुमाळ सुसगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. मोहित शेठ कुमार, अर्णव शेठ साळुंके सुसगाव, सचिन शेठ घरत वरचे ओले यांचा सप्तम हिंद केसरी बकासूर पाहिला आणि गजरोडीला प्रियांक आनंद तारेकर, स्मित वैभव पाटील, सर्वेश पाटील आणि अमर जाधव मानगर पारगावकरांचं वादळ पाहिलं. ते भव्य आणि दिव्य अशा रोकडेश्वर केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
रोकडेश्वर केसरी दोन हजार चोवीस वेगळेवाडी गोटावडेकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी श्री अमृतेश्वर प्रसन्न पलंग शंभू ओंकार दिघे कोंडूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. शंभू ओंकार दिघे कोंडूरकरांचा मावल्या आणि गदोडीला पाला सुधीरभाऊ गायकवाड भवनी पुणे, संकेत गिसरे यांचा मोन्या. ते भव्य आणि दिव्य अशा रोकडेश्वर केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
रोकडेश्वर केसरी दोन हजार चोवीस भव्य आणि दिव्य असं बेगडेवाडी गोटावडेकरांचं नामवंत मैदान.
आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी जननी देवी प्रसन्न नांदगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली जननीदेवी प्रसन्न नांदगाव निसर्ग आणि कात्रे सुभाष तात्या मांगडे आणि सुनील मांगडे मांगडेवाडीकरांची आन बान शान सप्त हिंद केसरी सुंदर आणि गगडीला पाला साहिल हेमंत फुलरे स्वाईल प्रतिष्ठान द्वारले सोमनाथ जगदाळे आणि बंडना वाडे यांचा हरण्या ते भव्य आणि दिव्य अशा रोकडेश्वर केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
रोकडेश्वर केसरी दोन हजार चोवीस बेगडेवाडी घोटावडेकरांचं नामवंत मैदान आणि आजच्या मैदानामध्ये रोख रक्कम एक लाख पंचवीस हजार रुपये आणि प्रथम क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी श्री भद्रा मारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली प्रथमेश वैभव शेठ मुठे बदलापूर रिद्धी सिद्धी मोरगा भगवान शेठ लवटे यांचा चालू शिरंचा बादशाह मेहबूब आणि गदडीला पाला मनोहर पाटील चव्हाण करोळी छत्रपती संभाजीनगर यांचा चालू शिरंला धुमाकूळ घालणारा लख तो भव्य आणि दिव्य अशा रोकडेश्वर केसरी मैदानाचे प्रथम क्रमांकाचे एक लाख पंचवीस हजाराचे आणि मानाच्या गदेचे मानकरी विजेत्या.
सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं पुन्हा एकदा.